थंबनेलवरली जाहिरात वाचून आश्चर्यचकित झाला असाल, कारण फक्त जागा आता स्मशानभूमीतच उरल्या. जागा तशा कोणत्याच क्षेत्रात शिल्लक नाही. शैक्षणिक क्षेत्रात नाही, आरोग्य क्षेत्रात नाही, रेल्वेमध्ये नाही, पोलीसमध्ये नाही. फक्त जागा फक्त आता उरल्या त्या स्मशानभूमीत. आणि ह्या जागा कोणत्या आहे हे तुम्हाला कळलंच असेल, कारण शिक्षण भरपूर चालू आहे, पण शिक्षणाचा काही फायदा नाही. शिक्षणामुळं सगळे पोरं हे बेकार होऊ लागले आणि त्यांच्यामुळं त्यांच्यापुढे एक प्रश्न आहे की जगावं की मरावं, काय करावं. शिक्षण तर घेतलं, पण कुठंच बॅकलॉग नाही, कुठंच जागा शिल्लक नाही आहे, त्याच्यामध्ये आरक्षण आहे. आईवडील तर शिकू लागले, इच्छा आहे की मुलांना नोकरी केली पाहिजे. बिचारे ते तळमळीनं काम करतात, वावरं गहाण ठेवतात, कोणी कोणी मजुरी करून मुलांना शिकवतं. पण पुढं प्रश्न असा आहे, नोकऱ्या लागत नाही, मग पोरं व्यसनी होतात. एखाद्या व्यसनाच्या विळख्यात जाऊन कदाचित मग ते गैरमार्गाला लागतात आणि कधीकधी ते मृत्यूचा फास जवळ करतात, म्हणजे आत्महत्या करतात. खरंच ही परिस्थिती, ही विषमता कोणी आणली तर याला कारणीभूत सरकार आहे. शिकलेल्या पोरासमोर प्रश्न आहे की जगाव का मराव, नेमकं काय करावं, अशा डिप्रेशनमध्ये ही शिकलेली पिढी आहे. म्हणून आता माझ्या मते कोणत्या क्षेत्रामध्ये जागा शिल्लक नाही, फक्त स्मशानभूमीतच शिल्लक आहे. म्हणजे मरणाराचीच संख्या जास्त वाढलेली आहे. मला वाटतं लोक मराकरता वेटिंगवर असतील, बरेच लोक स्वेच्छा मरणाचे पर्याय धुंडत आहेत, विनंती करत आहेत की जगण्याची साधनं जर देत नसेल तर आम्हाला मरू द्या, आम्हाला मरणाची परवानगी द्या. अशा एवढ्या भयान परिस्थितीवर आपण आज येऊन ठेपलेलो आहे. याला कारणीभूत मी मगाशीच सांगितलं, आपली समाजव्यवस्थासुद्धा आहे. चंगळ अशी जी आपल्या आज जीवनशैली झालेली आहे पाश्चात्याची, फोन, महागड्या गाड्या, दिखाऊ वस्तू, चेनीच्या वस्तू, ब्रँडेड वस्तू, याच्यामुळं नवतरुण पोरं तिकडं वळलेले आहे आणि हातात पैसा नाही, म्हणून आत्महत्येशिवाय पर्याय नाही. म्हणून एक विनंती आहे की सरकारनं काहीतरी या नवतरुणांच्या हाती काम द्यावं, नाहीतर खरोखरच अशा जाहिराती वाचून स्मशान भूमीतील जागा भरण्यासाठी सुद्धा खूप अर्ज येतील, कारण मरणाशिवाय या नवीन पिढीसमोर प्रश्न नाही. म्हणूनच हा एक विदारक परिस्थितीवर, आजच्या भयान अशा परिस्थितीवर मी व्हिडिओ तयार केलेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि माझ्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.